त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग, आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी मृत्यूनंतरही तमाम मतदारसंघासह भारतभरातील गलाई बांधवांवर अक्षरशः गारूड केले आहे. आमदार असताना त्यांनी मतदारसंघाबरोबर गलाई बांधवांच्याही अडचणी सोडवण्यासाठी नेहमी प्रयत्न केले. अनिल भाऊंनी मतदारसंघासह भारतभरातील गलाई बांधवांना त्यांच्या शहरामध्ये व्यवसायाच्या ठिकाणी जाऊन त्यांची विचारपूस करीत त्यांना पाठीशी असल्याचे दाखवून दिले होते. केरळ येथील त्रिशूरमध्ये The Maratha Gold and Silver Refinery असोसिएशनने आपल्या लाडक्या आमदाराप्रती सहवेदना दाखवत प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम घेतला आणि केरळमध्येच अभिवादन केले. दुकानदार गावाकडे आला की अनिल भाऊंकडे हक्काने जायचा आणि भाऊही त्याच्या व्यवसायाची विचारपूस करत त्यांचे अडलेले काम चुटकीसरशी करून द्यायचे. म्हणूनच त्यांच्याप्रती गलाई बांधवांमध्ये प्रचंड प्रेम असलेले दिसले. अध्यक्ष यशवंत शेठ चव्हाण, संस्थापक जयहिंद शेठ साळुंके, खजिनदार सिद्धनाथ शेठ पवार, उपाध्यक्ष भीमराव मोहिते, सेक्रेटरी बाळकृष्ण निसळ, उपसेक्रेटरी भास्कर गायकवाड, उपखजिनदार शहाजी गायकवाड, उपखजिनदार अशोक पवार, संतोष कदम, चंद्रकांत शिंदे, नितीन बागल, कुमार जाधव, राजेंद्र जाधव आदी गलाई बांधव यावेळी उपस्थित होते. स्वर्गीय अनिल भाऊंच्या मृत्यूतून अनेक गलाई बांधव आजही सावरलेले दिसत नाहीत. आमचा हक्काचा माणूस गेला ही भावना त्यांना सतावत आहे. केरळमधील या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाने स्वर्गीय अनिल भाऊ आणि गलाई बांधव यांचे नाते किती घट्ट होते हे दिसून येते. Abhijit Shinde, Prime News, Vita.